नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मेथीच्या भाजीचे पराठे. त्याच्यासाठी मी घेतलेले आहे 4 वाटी गव्हाचं पीठ, आल्या लसणाची पेस्ट, तिखट, मीठ, हळद, ओवा, हिंग, गरम मसाला, चिरून मेथीची भाजी घेतलेली आहे स्वच्छ धुवून, 2 चमचे डाळीचं पीठ आणि दही. तुम्हाला जर तिखट नको असेल तर आल्या लसणाच्या पेस्टमध्ये ओली मिरची जरी बारीक करून घातलात तरी चालेल. हे सगळं साहित्य मी आता एकत्र करून घेणार आहे आणि पीठ मळून घेणार आहे. हे सगळं साहित्य मिक्स केल्यानंतर त्याच्यात 2 चमचे दही घालणार आहे. आधी पाणी न घालता हे सगळं मळून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार थोडंसं नंतर पाणी घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. दह्यात आणि मेथीच्या ओल्या पाण्याने एवढं पीठ भिजलं गेलेलं आहे. मी लागेल तसं आता पाणी घालून पीठ भिजवून घेणार आहे चपातीसारखं. आपण चपातीला जेवढ्या पद्धतीनं मऊ पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता थोडासा आपण त्याला तेलाचा हात लावून आणि थोडंसं मळून घेणार आहे आणि 15 मिनटं असंच ठेवून देणार आहे. 15 मिनिटांना आपण लाटायचं आहे. थोडासा तेलाचा हात लावलेला आहे मी. हे पीठ मी असंच 10 ते 15 मिनटं ठेवून देणार. नंतर आपण ह्याच्या पराठे करू. आता 15 मिनटं झालेले आहेत, आपण पीठ बघूया. छान असं पीठ भिजलं गेलेलं आहे आपलं. आता आपण पराठे लाटून घेऊया. आता पराठा आपण तव्यामध्ये टाकला आहे. आता त्याला खूप छान पद्धतीने आपण भाजून घेऊ. तेल किंवा तूप तुम्हाला काय हवं असेल ते लावा.
हे बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने माझे पराठे झालेले आहेत. तुम्ही हे दह्याबरोबर, टॅमॅटो केचपबरोबर, मेयोनीजबरोबर खाऊ शकता. खूप छान लागतात. तुम्हीही करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्ते.